सीएनजी पंपावर वाहनात गॅस भरताना घडला धक्कादायक प्रकार, सोशल मीडियावर व्हिडीओ व्हायरल. सीएनजी पंपावर गाडीमध्ये गॅस भरताना घडलेला धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गॅस भरताना पाईप कामगारांच्या हातातून निसटला. मग काय, पंपावर गॅस भरण्यासाठी थांबलेल्या वाहनधारकांची एकच धावपळ उडाली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ उदगीर तालुक्यातील सीएनजी पंपावरील असल्याचे बोलले जात असले तरी या व्हिडिओची पुष्टी आम्ही करू शकत नाही. हा सगळा प्रकार पंपचालक व पंपावरील कामगारांच्या हलगर्जीपणामुळे घडला असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. वाहनधारकांनी मात्र सीएनजी पंपावर गॅस भरताना काळजी घेणे आवश्यक आहे.